नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉसचा रात्रीचा एक एपिसोड पाहिला, भाऊचा धक्का म्हणून. तर मित्रांनो, त्यात मला एक गोष्ट स्पष्टपणे झालेली आहे की हा शो जो होता, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलला, काल जो एक व्हिडिओ अपलोड केला त्यावर मी बोललो देखील की हा शो केवळ निक्की व अरबाजसाठी आहे. या गोष्टीची स्पष्टता मला काल रात्रीच भाऊच्या धक्क्यावर झालेली आहे. रितेश देशमुख सरांनी परत एकदा निक्की व अरबाज यांना वाचवण्यात बरेच प्रयत्न केलेले आहे असे मला दिसून आलेले आहे. आता ते कसल्या प्रकारे आहे, कुठून आहे ते मला सांगता येणार नाही. ज्याप्रमाणे मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा की सोशल मीडियावर आपल्या जे लोक व्हिडिओज वगैरे बनवतात, जे लोक कमेंट्स करतात, ज्याप्रमाणे त्यांचं वोटिंगची पोस्ट देखील मला दिसायला मिळतं आहे, तर त्यावरून मित्रांनो मला एक गोष्ट सांगा, निक्की व अरबाज दरवेळेला वाचतात खरे कशी, ही एक विचार करण्याची गोष्ट आहे. आणि तेच मला काल विचारात आले, तर असं कसं होऊ शकते नाही का? प्रत्येकाला ही गोष्ट विचार पडणारच की असं कसं होऊ शकते. तर मी विचार केला, यार म्हणलं साला असं कसं का होऊ शकते. मग नंतर मला लक्षात आलं, कारण की मी जास्त बिग बॉसच्या शो बघत नाही, मला आवडतही नाही, परंतु आपले काही आवडीचे लोकं त्यामध्ये आहेत, त्याच्यामुळे मी तो शो बघत असतो, फारसा नाही, अधूनमधून. तर मला असं वाटलं यार, मी म्हणलं यार हे तर चुकीचं आहे. आर्याला शेवटी घराबाहेर काढण्यात आलंच आलं. घराबाहेर पडण्याचे हकदार जे होते निक्की अरबाज शंभर टक्के होते, परंतु त्यांच्या चुका लपवून त्यांना वाचवण्यात येत आहे. हे पूर्णपणे बिग बॉस आणि रितेश देशमुख सरांचा प्रकार आहे असं मला लक्षात आलेलं आहे. कारण की दरवेळेला ते वाचतात कशी करे, वाचतात कशी, हा एक प्रश्न निर्माण होतो आहे. दरवेळेला कसे काय वाचतात ते, त्यांना वोटिंग देखील जास्त होत नाही, त्यांना लोकं देखील तेवढं पसंत करत नाही. सोशल मीडियावर ह्या सगळ्या गोष्टी माहीतच पडतात, जे प्रेक्षक लोकं व्हिडिओ बनवणारे असतात आपले कंटेंट क्रिएटर म्हणून किंवा कमेंट करणारे म्हणून, आणि ज्याप्रमाणे शोमध्ये त्यांना दाखवलं जातं, त्यांची वागणूक दाखवलं जातं आहे, मग सगळ्या गोष्टी तर बरोबरच आहे ना की यांची वागणूक कशी आहे बा म्हणून. बाकी तुम्ही प्रेक्षक सगळे हुशारच आहे, फार सांगण्याची मला गरज नाही. मी तर शो आता बघ पाहणं देखील ते बंद करणार आहे, माझा असं मूड होत आहे. परंतु ज्याप्रमाणे मी बोललो ना की आपले काही काही पसंतीचे लोकं तिथे आहेत, त्यामुळे शो हा बघावा लागतो आहे, त्याच्यामुळे शो बघताय, नाही तर मला अजिबात आवडलेला नाही आहे. रितेश देशमुख सरांचा हा सगळा प्रकार मला अजिबात आवडलेला नाही.
प्रेक्षकांना आवडला असेल त्यांनी नक्कीच बघावं, परंतु मी या गोष्टीचा जाहीर विरोध करतो की निक्की व अरबाजला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे म्हणून. आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही भरपूर सपोर्ट करा एवढंच निवेदन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.